Solapur जिल्हा हा मागच्या महिन्याभरापासून दोन घटनेमुळे चांगलाच गाजतोय. एकतर अजित पवार आणि IPS अधिकारी यांच्यामध्ये झालेला तो ऑडिओ कॉल आणि त्यानंतर आत्ताचा दुसरा एक ऑडिओ कॉल, ज्यामध्ये एकनाथ शिंदे गटाच्या नेत्या आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्यातील संभाषण जे मोठ्या प्रमाणात आता सोशल मीडियावर व्हायरल होतंय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ज्योती वाघमारे यांनी स्पष्टीकरण देत अजून एक व्हिडिओ केलाय. चला तर हे प्रकरण नेमकं काय आहे, ज्योती वाघमारे यांनी काय स्पष्टीकरण दिलंय, शिवाय ते जिल्हाधिकारी नेमके कोण आहेत, या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. गेल्या काही दिवसांपासून अख्ख्या महाराष्ट्रात पावसाने अक्षरशः कहर केलाय. त्यातच मराठवाडा विदर्भामध्ये पावसानं कधीही हजेरी लावली नव्हती, इतका पाऊस यंदाच्या वर्षी तिथे पडलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य नागरिकांचं अतोनात नुकसान झालंय. त्यासाठी राज्यातील अनेक राजकीय नेते हे शेतकऱ्यांच्या भेटीसाठी, मदतीसाठी पुढाकार घेत शेतकऱ्यांच्या बांधावर सुद्धा जाऊन पोहोचले आणि शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे या सुद्धा सोलापूरमधल्या पूरग्रस्त भागातील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी अन्नधान्याचं किट घेऊन तिथे पोहोचल्या. ज्योती वाघमारे यांनी सोलापुरातल्या विविध ठिकाणी जाऊन पूरग्रस्तांना अन्नधान्य किट वाटपही केलं आणि त्याचवेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी या जवळपास 3000 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये अन्नधान्य किट वाटप करत असताना ज्योती वाघमारे यांनी थेट सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनाच फोन लावला. त्यावेळी ज्योती वाघमारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांवर प्रशासनाकडून अपुरी मदत मिळत असल्याचा एक सूर धरला होता. ज्योती वाघमारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना नेमकं काय म्हटलं होतं पाहूयात. ज्योती वाघमारे म्हणाल्या की साहेब, या गावाची लोकसंख्या खूप जास्त आहे, पण प्रशासनाकडून फारच कमी किट वाटप होतंय. लोकांना अन्नधान्याची पाकिटं मिळायला हवीत. त्यावर जिल्हाधिकारी म्हणाले की तुम्हीही गावात आहात, मग तुम्ही किती किट आणले आहेत? त्यावर वाघमारे असं म्हणाल्या की आम्ही अन्नधान्याच्या 200 किट इथे घेऊन आलोय. तेव्हा जिल्हाधिकारी म्हणाले की गावात 3000 लोक आहेत आणि तुम्ही फक्त 200 किट आणल्यात, एवढ्यामध्ये सगळ्यांना मदत कशी होणार हेच मला सांगा. असं म्हणत जिल्हाधिकाऱ्यांनी वाघमारे यांना खडे बोल सुनावले आणि संतापलेल्या स्वरात त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं की तुमचं राजकारण नंतर करा, आम्ही प्रशासनाच्या वतीनं मदत पोहोचवत आहोत, पण तुम्हीही तुमच्या पक्षाच्या माध्यमातून मदत करा. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे म्हणाले की शेल्टर होममध्ये आम्ही मदत उपलब्ध करून देत आहोत. प्रत्येक कुटुंबाला 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू दिला जातोय. तसेच 2-3 दिवसात प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यात 5000 रुपये जमा केले जातील. यानंतर कलेक्टर आणि ज्योती वाघमारे यांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि त्यानंतर ज्योती वाघमारे यांनी एक व्हिडिओ करत स्पष्टीकरण देत आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यामध्ये त्या काय म्हणाल्या होत्या ते सुद्धा एकदा समजून घेऊया. तर त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं म्हटलंय की मी काय जिल्हाधिकाऱ्यांना 2 नंबर धंद्याला संरक्षण द्या यासाठी फोन केला होता का? कोणत्याही बेकायदेशीर कामासाठी किंवा टक्केवारीसाठी फोन केला होता का?
तर पाकणीमध्ये गेल्यावर शेतकऱ्यांचा आणि पूरग्रस्तांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी होता आणि त्यांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचवणं हा माझा गुन्हा आहे का? आणि जर गोरगरिबांचा आवाज बनणं गुन्हा असेल तर तो मी लाख वेळा करेल. याशिवाय जिल्हाधिकारी महोदयांशी बोलताना मी केवळ साहेब आणि विनंती हेच शब्द वापरलेत, कुठलीही एकरी भाषा वापरली नाहीये. शिवाय माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या नावानं देखील धमक्या दिलेल्या नसल्याचं त्या म्हणाल्यात. केवळ लोकांना जेवण मिळत नाहीये, मदत वाढवा म्हणून विनंती करणं ही माझी चूक आहे का? ज्यांच्या पायाला चिखल सुद्धा लागला नाहीये ते जर मला ट्रोल करत असतील तर त्यांना मी काडीची किंमत सुद्धा देत नाहीये, असं त्या म्हणाल्या. आणि हे सगळं म्हणत असताना राजकारण मी करते की अजून कोण हे महाराष्ट्राच्या जनतेनं शोधावं, असंही ज्योती वाघमारे त्या व्हिडिओमध्ये म्हणाल्यात. आता शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांना झापल्यानंतर जे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद चर्चेत आलेत त्यांच्याबद्दल सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. कुमार आशीर्वाद यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1988 रोजी झारखंड राज्यातील एका छोट्याशा खेडेगावात झालाय. त्यांचं संपूर्ण बालपण हे ग्रामीण भागातच गेलं असून त्यावेळी गावामध्ये वीज किंवा इंटरनेट सारख्या सुविधा सुद्धा नव्हत्या आणि एखाद्या घरात वीज असणं ही त्यावेळी खूप मोठी गोष्ट मानली जायची. अशा परिस्थितीत त्यांनी मेहनतीनं आपलं शिक्षण पूर्ण केलं. शालेय शिक्षण त्यांनी दार्जिलिंग आणि जमशेदपूर येथे पूर्ण केलंय. लहानपणापासूनच इंजिनियर होण्याचं स्वप्न असल्यानं त्यांनी IIT खरगपूरमध्ये प्रवेश घेतला आणि BTech पदवी मिळवली. पदवी पूर्ण झाल्यानंतर 12 जून 2011 रोजी त्यांनी UPSCची तयारी सुरू केली आणि त्यासाठी ते दिल्लीतील मुखर्जी नगर इथे गेले. पहिल्या 4 प्रयत्नांमध्ये त्यांना अपयश आलं, पण हार न मानता 5व्या प्रयत्नात त्यांनी यश मिळवलं. 2016 साली त्यांनी देशात 35वी रँक मिळवत IAS अधिकारी होण्याचं स्वप्न सुद्धा पूर्ण केलं आणि त्यांना महाराष्ट्र कॅडर हे मिळालं होतं. पण तयारीच्या काळातील अनुभव सांगताना ते नेहमी सांगतात की चुकीचा विषय निवडणं, वृत्तपत्राचं जास्त वाचन किंवा फक्त अतिरिक्त वाचन या चुका टाळायला हव्यात. UPSCसाठी रोज 9 ते 10 तास सातत्यपूर्ण अभ्यास पुरेसा आहे, असा ते नव्या पिढीला सल्लाही देतात. पुढे IAS झाल्यानंतर त्यांची पहिली नियुक्ती ही गडचिरोली इथे झाली आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि 2023 पासून ते सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. धडाडीने आणि संवेदनशीलतेने निर्णय घेणारा अधिकारी म्हणून त्यांची लोकांमध्ये ओळख सुद्धा आहे. सोलापूर जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा, पंढरपूर वारीचं नियोजन, सोलापूर विमानसेवा सुरू करणं, उजनी जल पर्यटन प्रकल्प, पंढरपूर कॉरिडॉर यांसारख्या महत्त्वाच्या कामांमध्ये त्यांचा मोलाचा वाटा असून अलीकडील पूर परिस्थितीतही ते दिवसरात्र काम करताना दिसलेत. आज कुमार आशीर्वाद हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे आणि कर्तव्यदक्ष IAS अधिकारी म्हणून ओळखले जातात. मात्र सध्या ते शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्यासोबतच्या त्या कॉलमुळे जास्त चर्चेत आलेत. आता ज्योती वाघमारे यांच्याविषयी सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. बऱ्याचदा राजकीय वर्तुळात ज्योती वाघमारे यांना प्रति सुषमा अंधारे असंही म्हटलं जातं, कारण सुषमा अंधारे यांना शह देण्यासाठी शिंदे गटाच्या डॉक्टर ज्योती वाघमारे या नेहमीच मैदानात उतरत असतात.
त्यांचे वडील नागनाथ वाघमारे हे दलित पॅन्थर चळवळीतील कार्यकर्ते होते, पण समाजातील केलेल्या कामांमुळे लोकांनी त्यांना सोलापूर महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून दिलं. ज्योती वाघमारे यांनी देखील सुरुवातीच्या काळात मानवी हक्क अभियान, विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि आंबेडकरी चळवळ यामधून काम सुरू केलं. 2002 ते 2004 या काळात त्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या संपर्कात आल्या आणि त्यांच्या जाई जुई प्रतिष्ठान या संस्थेमार्फत काही काळ समाजकार्य केलं. त्यानंतर त्यांनी काही काळ निवेदिका म्हणून सुद्धा काम केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर यांच्या जीवनावर मोठी व्याख्यानं सुद्धा दिली. चांगल्या वक्तृत्वामुळे त्या अल्पावधीतच चांगल्या वक्त्या म्हणून लोकांमध्ये ओळखल्या जाऊ लागल्या. त्या वालचंद कॉलेजमध्ये प्राध्यापिका सुद्धा राहिलेल्या आहेत. मराठी भाषेवर उत्तम प्रभुत्व असल्यानं त्यांनी अनेकदा व्यासपीठ सुद्धा गाजवलं आहे आणि त्यांच्या याच कामाची दखल घेऊन प्रणिती शिंदे यांनी त्यांना काँग्रेसमध्ये प्रवेश दिला. 2014मध्ये त्यांनी सोलापूर महिला काँग्रेस शहराध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहिलंय, पण नंतर काही काळ त्या राजकारणापासून दूर राहिल्या. पुढे 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली आणि याच वेळी डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. शिंदे गटात महिला नेतृत्वाची कमतरता होती आणि ती भरून काढण्यासाठी त्यांना ही संधी दिली गेली. त्यानंतर शिंदे गटानं त्यांची राज्य प्रवक्ता म्हणून नियुक्ती केली. सोबतच त्यांना संपर्क प्रमुख धाराशिव जिल्हा ही जबाबदारी सुद्धा देण्यात आली. ज्योती वाघमारे यांनी शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात जोरदार भाषण करून सर्वांचं लक्ष वेधलं होतं. त्या भाषणात त्यांनी आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे यांच्यावर चांगलीच टीका सुद्धा केली होती. त्यामुळे त्यांची आक्रमक नेत्या अशी ओळख राजकीय वर्तुळात निर्माण झाली. आणि आता या संपूर्ण प्रकरणाकडे पाहिलं तर एकीकडे पूरग्रस्त जनतेच्या मदतीचा प्रश्न आहे, तर दुसरीकडे राजकारण आणि प्रशासन यांच्यातील उभा राहिलेला नवा वाद. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रशासनाच्या जबाबदाऱ्या पेलताना दिलेली ठाम प्रतिक्रिया आणि दुसरीकडे ज्योती वाघमारे यांनी लोकांचा आवाज म्हणून मांडलेलं स्पष्टीकरण, या दोन्ही गोष्टींमुळे हा विषय आता चर्चेचा विषय बनलाय. एक बाजू प्रशासनाची तर दुसरी बाजू राजकारणाची असली तरी यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूरग्रस्तांच्या मदतीचा वेग आणि त्यांच्या आयुष्यात थोडा दिलासा पोहोचवणं हे आहे. मात्र तरी देखील महाराष्ट्राच्या जनतेला योग्यरित्या हे समजतं की कोण खरंच लोकांसाठी झटतंय आणि कोण फक्त राजकीय गाजावाजा करतंय. तुम्हाला या प्रकरणात कोणाची बाजू योग्य वाटतेय, कोणाची चूक, कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.